पत्रकाराला जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या आरोपींवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कार्यवाही करा, मानवी हक्क अभियानाची मागणी. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून संविधानिक मूल्यांचं रक्षण करण्यासाठी प्रसिद्धी माध्यम सदैव सज्जतेने कार्य करीत असतात. मात्र संविधान विरोधी मानसिकतेच्या काही लोकांकडून पत्रकारांना शिवीगाळ, मारहाण, मारहाणीचा प्रयत्न तर कधीकधी जीवे मारण्याची धमकी असे प्रकार समोर येत आहेत. मात्र त्याची रीतसर अंमलबजावणी होण्यात कसूर होत असल्याचे चित्र समोर येत आहे. K J news India Marathi news चॅनलचे सहसंपादक पत्रकार आनंद रघुनाथ कांबळे, राहणार गंगापूर, तालुका उदगीर यांना गंगापूर तालुका उदगीर येथील अवैध दारू विक्री करणारे भरत नागनाथ कांबळे यांनी आनंद हे त्यांचे घरी असताना येऊन तू माझ्याकडे का बघतो म्हणून कुरापत काढून आनंद यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. याबाबत ग्रामीण पोलीस ठाणे उदगीर येथे बी एन एस एस च्या कलम एकशे चौऱ्याहत्तरच्या अधिकार कक्षेत भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे एक्कावन्न दोन व तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र यात पत्रकार संरक्षण कायद्यातील तरतुदींचा उपयोग करण्यात आला नाही, अशी तक्रार पत्रकार आनंद कांबळे यांनी मानवी हक्क अभियानाकडे केली असून पत्रकारांवर होणाऱ्या अन्यायाबाबत जागरूक राहून त्यांच्या सुरक्षा संरक्षणासाठी या कायद्याचा सनदशीर मार्गाने उपयोग करून पत्रकारांना सुरक्षा प्रदान करून न्याय मिळवून देण्याची तजवीज करावी अशी मागणी मानवी हक्क अभियानाच्या वतीने प्रशासनाकडे करण्यात आली आहे. तसेच या प्रकरणातील पत्रकार आनंद कांबळे यांच्या दाखल फिर्यादमधील गुन्ह्यात पत्रकार संरक्षण कायद्याच्या कलमांची वाढ करण्यात यावी अशीही मागणी मानव हक्क अभियानाने प्रसिद्धी माध्यमांद्वारे केली आहे. पत्रकारांवरील होणारा अन्याय खपवून घेतला जाणार नाही, तर प्रसिद्धी माध्यमांच्या व पत्रकार यांच्या सुरक्षा रक्षणासाठी मानवी हक्क अभियान सनदशीर मार्गाने सदैव त्यांची पाठराखण करणार असल्याचे मानवी हक्क अभियानाचे मराठवाडा प्रसिद्धी प्रमुख अर्जुन जाधव, लातूर जिल्हा अध्यक्ष अनंत साळुंके, लातूर जिल्हा सचिव मारुती गुंडिले, लातूर जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे, निलंगा तालुका अध्यक्ष शिवराज गुराडे, निलंगा महिला तालुका अध्यक्ष संगीता कदम, महिला देवणी तालुका अध्यक्ष रेखा लांडगे, शिरूर अनंतपाळ तालुका अध्यक्ष गणेश कांबळे, जळकोट तालुका कार्याध्यक्ष मारुती नामवाड, देवणी तालुका अध्यक्ष गजानन गायकवाड यांनी जळकोट तालुका समन्वयक अविनाश तोगरे व संघटनेचे प्रकाश वाघमारे, बालाजी वाघमारे, सिद्धार्थ सूर्यवंशी, बोरुड, ज्ञानेश्वर रावळे, अजनी, मुकेश कांबळे, पंढरपूर इत्यादींनी प्रसिद्धी माध्यमांद्वारे जाहीर केले आहे.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.